आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील Nasik Road पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार हे Nasik Road रेल्वे स्थानक परिसरात स्पॉट अँड सर्चची कारवाई करत असताना एक इसम पोलिसांना बघून दुचाकीसह पळून जात असताना पोलीस अंमलदारांनी त्याचा पाठलाग करत जेरबंद करून चौकशी केली असता त्याने त्याचे नाव नवनाथ विठ्ठल शिंदे व एकोणावीस, राहणार हटकर गल्ली, गंगाखेड, जिल्हा परभणी, सध्या गोसाईवाडी, Nasik Road असे सांगितले. अधिक तपास केल्यानंतर परभणी शहरातील एका इसमावर चाकूने हल्ला करून ठार केले. तसेच अनधिकृत गावठी कट्ट्याने फायरिंग करत दरोडा टाकला असल्याचे सांगितले. Nasik Road परिसरातून चोरीला गेलेले मोटरसायकलसह नवनाथ विठ्ठल शिंदे यास जेरबंद करण्याची कामगिरी नाशिक रोडच्या गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी केली. सदरची कामगिरी Nasik Road वरिष्ठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बडेसाहेब नायकवाडे, पोलीस निरीक्षक जगताप, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार अविनाश देवरे, पोलीस हवालदार विजय टेमगर, पोलीस शिपाई नानासाहेब पानसरे, अजय देशमुख, विशाल कुंवर, रोहित शिंदे, दत्तात्रय वाजे आदींनी केली.
आमच्या डीबीची टीम रेल्वे स्टेशन हद्दीमध्ये स्टॉप अँड सर्चची कारवाई करीत असताना एक संशयित मोटरसायकल स्वाराला थांबण्याचा प्रयत्न केला असता तो गाडी वळून परत पळाला. त्याला मग मोठ्या शिताफीने सदर लोकांनी अ, पकडलं आणि त्याच्याकडे विचारपूस केली असता ती गाडी पण त्याची चोरीची होती. त्या संदर्भाने आमच्या पोलीस स्टेशनला एक चोरीचा गुन्हा पण उघडकीस आलेला आहे आणि आरोपीची अधिक माहिती घेता आरोपीने परभणी जिल्ह्यामध्ये खून अ, सारखे गुन्हे केलेले आहेत. त्या तीन महिन्यापासून त्याच्यामध्ये फरार आहे तो आणि त्याच्यावर अ, तेथील अ, परभणीचे जे जिल्हा पोलीस अधीक्षक आहेत त्यांनी त्याला पकडण्यासाठी पण बक्षीस पण जाहीर केलेलं आहे. अशा रीतीने आमच्या डीबी टीमने एक चांगल्या प्रकारची कामगिरी केलेली आहे.
akp news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.